नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, प्रकरण सोळावे पाणी. आज आपल्याला पाणी या प्रकरणाचा अभ्यास पाठामध्ये दिलेले उपप्रश्न म्हणजेच थोडे आठवा, सांगा पाहू यावर आधारित प्रश्नांचा अभ्यास तसेच स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ यांचा अभ्यास करून पाणी हे प्रकरण व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घ्यायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे सात वर थोडे आठवा यावर आधारित प्रश्न विचारले आहेत. पहिला प्रश्न आहे, पाण्याने भरलेल्या भांड्यात चमचाभर साखर, लाकडाचा भुसा, माती हे पदार्थ टाकले तर काय होईल? उत्तर, पहिले आपण साखर टाकली तर साखर पाण्यात विरघळेल, लाकडाचा भुसा पाण्यावर तरंगेल आणि माती तळाशी जाऊन बसेल. दुसरा प्रश्न आहे, पाण्याच्या अवस्था कोणत्या? उत्तर, स्थायू, द्रव, वायू ह्या पाण्याच्या तीन मुख्य अवस्था आहेत. तिसरा प्रश्न आहे, पिण्याचे पाणी स्वच्छ व निर्धोक करण्यासाठी काय करतात? उत्तर, पाण्याला फिल्टर केले जाते तसेच पाणी गरम केले जाते. असे केल्यास पाणी काय होते? स्वच्छ व निर्धोक किंवा निर्जंतुक होते. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे सात वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न आहे, तुमच्या घरातील स्वयंपाकघर आणि न्हाणीघरातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यात कोणकोणते पदार्थ मिसळलेले असतात? उत्तर, अंगाचा, कपड्यांचा मळ, साबण, धुण्याचा सोडा, भांडी धुतलेले पाणी, अन्नाचे कण यासारखे पदार्थ घरातील स्वयंपाकघर आणि न्हाणीघरातून बाहेर पडणाऱ्या सांडपाण्यात मिसळलेले असतात. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे आठ वर सांगा पाहू यावर आधारित प्रश्न विचारला आहे, एखाद्या भागात दीर्घकाळापर्यंत पाऊसच पडला नाही तर तेथील लोकांच्या जीवनावर कोणते परिणाम होतील? उत्तर, एखाद्या भागात दीर्घकाळापर्यंत पाऊसच पडला नाही तर तेथील लोकांच्या जीवनावर पुढील परिणाम दिसून येतील. जसे की दीर्घकाळापर्यंत पाऊसच पडला नाही तर नद्या, तळी, विहिरी, धरणे यातील उपलब्ध पाण्याची पातळी कमी होईल व जमीन कोरडी पडेल. अशा परिस्थितीत जनावरांना आणि आपल्यालाही पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवेल. लोकांना दैनंदिन गरजांसाठी पाणी उपलब्ध होणार नाही. शेतीसाठीही पाणी मिळणार नाही, म्हणजेच दुष्काळ पडेल. दुष्काळामुळे धान्य आणि चारा मिळणे कठीण होईल.
यानंतर पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे नऊवर काय करावे बरे यावर आधारित प्रश्न आहे. गावापासून दूर असलेला तलाव पाहण्यासाठी तुमच्या वर्गाची सहल जाणार आहे. दिवसभर लागणाऱ्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करायची आहे. उत्तर, सहलीला जाताना दिवसभरासाठी लागणारे त्यासाठी मोठ्या पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या सोबत घेऊन जाव्या. पाठ्यपुस्तक पृष्ठ क्रमांक एकशे दहावर माहिती मिळवा व चर्चा करा. त्यामध्ये तुमच्या परिसरात जलव्यवस्थापन कसे केले जाते? उत्तर, पावसाचे पाणी मोठ्या तलावात किंवा इतर गोष्टींमध्ये रेनवॉटर हार्वेस्टिंग पद्धतीने साठवले जाते. हे साठवलेले पाणी भविष्यात पुन्हा वापरता येईल. पाण्याचे जतन करण्याच्या विविध सुज्ञ सवयी आहेत. लांब आंघोळीऐवजी झटपट आंघोळ करणे, कपडे धुताना पाण्याचा कमी वापर करणे आणि गळणारे नळ दुरुस्त करणे, या सर्व गोष्टीतून आपण जलव्यवस्थापन करू शकतो. अशा प्रकारे आपण पाणी या प्रकरणामध्ये दिलेले सर्व उपप्रश्न अभ्यासले आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, काय करावे बरे? त्यामध्ये प्रश्न दिला आहे, जमिनीच्या उतारामुळे बागेतील माती पाण्याबरोबर वाहून जात आहे. उत्तर, माती पाण्याबरोबर वाहून जाऊ नये यासाठी सभोवार पक्की पाळ बांधावी, तसेच गवत व छोटी रोपे सभोवार लावावीत. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा यावर आधारित प्रश्न आहे. पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी रस्ते व पादचारी मार्ग कसे बांधावे? उत्तर, रस्ते व पादचारी मार्ग मध्यभागातून किंचित उभट व बाजूने थोडा उतार असणारे बांधावे, जेणेकरून पावसाचे पाणी रस्त्यावरून न वाहता बाजूने वाहून जमिनीत मुरेल. प्रश्न तिसरा, प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, दुष्काळात कोणती परिस्थिती निर्माण होते? उत्तर, दुष्काळात धान्य, चारा, पाणी मिळणे कठीण होते. लोकांना विपरीत परिस्थितीशी सामना करावा लागतो. प्राणी, वनस्पती यांनाही दुष्काळाचा तडाखा बसतो. दुष्काळात ही परिस्थिती निर्माण होते. आ आहे, पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक कोणती कामे करतात? उत्तर, मोठी धरणे बांधणे, लहान तलावांची निर्मिती करणे, उतारावर लहान बंधारे बांधणे, आडवे चर खणणे, गावातील ओढे नाले यावर बांध घालून पाणी अडवणे अशी कामे पावसाळ्यानंतरही पाणी उपलब्ध होण्यासाठी शासन आणि नागरिक एकत्र येऊन करतात. तिसरा प्रश्न आहे ई, पावसाचे पाणी कशासाठी अडवावे लागते? उत्तर, वर्षभर पाण्याची गरज भागवण्यासाठी पावसाचे पाणी अडवावे लागते.
चौथा प्रश्न आहे ई, जलव्यवस्थापन कशाला म्हणतात? उत्तर, उपलब्ध पाण्याचा काटकसरीने वापर करणे तसेच पावसाचे पाणी अडवून जमिनीत जिरवणे किंवा टाक्यांमध्ये साठवणे महत्त्वाचे असते. अशा पद्धतीने पाणी पावसाळ्यानंतरच्या काळातही उपलब्ध होईल अशी सोय करणे यालाच जलव्यवस्थापन म्हणतात. प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून पुन्हा लिहा. त्यामध्ये अ आहे, पावसाचे पाणी आपल्याला वर्षभर मिळते. उत्तर चूक. दुरुस्त विधान, पावसाचे पाणी आपल्याला वर्षातून चार महिने मिळते. ते साठवून ठेवले तर ते वर्षभर पुरते. दुसरं विधान आहे आ, शासनातर्फे दुष्काळग्रस्त भागातील लोकांना आणि प्राण्यांना सुरक्षित जागी तात्पुरते हलवले जाते. उत्तर बरोबर. अशा प्रकारे पाणी या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय आपण अभ्यासला आहे. आता आपण उपक्रमाला सुरुवात करूया. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, तुमच्या पालकांशी किंवा मित्रांशी बोलून वर्तमानपत्रातून किंवा संकेतस्थळावरून आपल्या राज्यात कोणत्या वर्षी दुष्काळ पडला होता आणि दुष्काळावर मात करण्यासाठी कोणते उपाय योजले होते याची माहिती मिळवा. उत्तर, गेल्या दोनशे वर्षाच्या काळात अठराशे सत्त्याऐंशी, अठराशे नव्याण्णव, एकोणीसशे अठरा, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे सत्त्याऐंशी, दोन हजार दोन आणि दोन हजार तेरा या वर्षांमध्ये महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचा दुष्काळ पडला होता. तर दुष्काळावर मात करण्यासाठी विविध उपाय योजले जातात. दुष्काळाचे परिणाम कमी करण्यासाठी आपण उचलू शकतो तो सर्वात सोपा उपाय म्हणजे पाण्याचे संवर्धन करणे. जर आपण नेहमीच पाण्याचा सुज्ञपणे वापर केला तर दुष्काळ पडल्यास आपल्याला आणि वनस्पतींना आणि वन्यजीवांना जास्त पाणी उपलब्ध होईल. तुमचे पाणी कुठून येते हे समजून घेतल्याने तुम्हाला दुष्काळाचे परिणाम कमी करण्यासाठी तुम्ही काय करू शकता हे समजण्यास मदत होईल. तुमचा पाणी पुरवठा पृष्ठभागावरील पाण्यापासून म्हणजेच पृथ्वीच्या पृष्ठभागावरील पाणी जसे की नद्या किंवा भूजलापासून पृथ्वीच्या पृष्ठखाला पृथ्वीच्या पृष्ठभागाखाली असलेले पाणी असू शकते. दुष्काळात असतानाही आपल्या सर्वांना पाणी मिळेल याची खात्री करण्यासाठी पाण्याचे संवर्धन करणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. परंतु कधीकधी जर दुष्काळ खूप तीव्र असेल किंवा लोक कमी पाणी वापरत नसतील तर आपल्याला पुरेसे पाणी आहे याची खात्री करावी लागते. पाणी साठवण्याचे आणि गरज पडल्यास ते साठवलेले पाणी लोकांना कसे पोहोचवायचे याचे व्यवस्थित नियोजन केल्यास आपण दुष्काळावर मात करू शकतो. यानंतर उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, वर्तमानपत्रात छापून आलेली वाहत्या पाण्याची साचलेल्या पाण्याची छायाचित्रे जमा करा.
आता वर्तमानपत्र बघायचे आहे. रोजच्या वर्तमानपत्रात वाहत्या पाण्याची तसेच साचलेल्या पाण्याची छायाचित्रे आपल्याला पाहायला मिळतात. ती व्यवस्थित कापायची आहे आणि आपल्या वहीमध्ये चिपकवायची आहेत. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, पाणी या विषयावर दहा ओळी निबंध लिहा. अशा प्रकारे वर्ग पाचवी विषय परिसर अभ्यास भाग एक प्रकरण सोळावे पाणी. पाणी या प्रकरणामध्ये आपण उपप्रश्न, त्यामध्ये थोडे आठवा, सांगा पाहू, माहिती मिळवा यावर आधारित प्रश्नांचा अभ्यास केला आहे. तसेच संपूर्ण स्वाध्याय उपक्रम गृहपाठ अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.